भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पद्मालय येथे भाविकांनी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. देशातील डाव्या आणि उजव्या सोंडेचे गणपती एकाच व्यासपीठावर विराजमान असलेलं हे मंदिर असून भाविकांची मोठी गर्दी गणेशोत्सवानिमित्त होत असते. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर पेशवेकालीन असून डाव्या आणि उजव्या सोंडेचा गणपती एकाच व्यासपीठावर विराजमान होतो. त्यांना अमोद आणि प्रमोद असं म्हटलं जातं. या मंदिराच्या समोर कमळाचा एक मोठा तलाव असून हा तलाव भाविकांचं लक्ष वेधून घेतो. बकासूर आणि भीमाचं युद्ध झाल्यानंतर पाण्याची तहान भागवण्यासाठी जमिनीवर भीमाने कोपर धरला असून या ठिकाणी तलाव पडला, त्याला भीमकुंड असं म्हटलं जातं, अशी आख्यायिका आहे. अंगारिकी गणेश चतुर्थी तसेच संकष्टी चतुर्थीला मोठी गर्दी भाविकांची या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी होत असते.
हो, गणपतीच्या दर्शनासाठी भाविक प्रत्येक से संकष्टी चतुर्थीला येतात. अंगारिका चतुर्थी वर्षातून एक दोन येते, त्यावेळेला सुमारे दीड लाखापर्यंत इथे लोक गणपती भाविक भक्त दर्शनासाठी येतात. या मंदिराची ख्याती इथे नवसाला पावणारा गणपती आहे. लोक इथे काही नवस पावला तर मग इथे वरणबाटीचा नवस देतात, भोजन करतात, नैवेद्य देतात आणि दर्शन घेऊन परत जातात. गणपतीने अंतराळामध्ये ज्या असुराचा वध केला त्या असुराचे पायाकडील भाग इथे पडला, म्हणून याला पद्मालय हे नाव पडलं. पुन्हा या तळ्यामध्ये पद्म आहेत म्हणून पद्मालय हे नाव रूढ झालं आहे.
अतिशय उत्साहपूर्ण वातावरण या ठिकाणी आहे. पद्मालय म्हणजे कमळाचं हे ठिकाण आहे. भारतातलं एकमेव डाव्या आणि उजव्या सोंड्याचा गणपती या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि प्रचंड गर्दी भाविकांची या ठिकाणी पाहायला मिळते. दहा दिवस एकदम उत्साहाचं वातावरण या ठिकाणी असणार आहे. भाविकांनी यावं अशी प्रत्येकाला विनंती करतो.
संपूर्ण देशभरामध्ये गणेश चतुर्थीचा उत्साह असून Jalgaon तही या ठिकाणी एरंडोल येथील पद्मालय देवस्थान येथे भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकतात की या ठिकाणी पद्मालय देवस्थान येथे भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. अमोद व प्रमोद हे गणपती दोघंही उजव्या आणि डाव्या सोंडेचे गणपती एकाच व्यासपीठावर विराजमान असून अनेक भाविक श्रद्धेपोटी गणरायाच्या दर्शनासाठी येत असतात. त्याचप्रमाणे पौराणिक कथानुसार म्हटलं की भीमाने बकासुराला लढाईत पराभूत केलं. लढाईनंतर त्याची तहान भागवण्यासाठी त्याने पाण्याचा तलाव तयार केला आणि कोपर धरला व त्या ठिकाणी भीमकुंड हे तयार झालेलं आहे. आणि अनेक भाविक हे मंगळती चतुर्थी असतील, त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीनिमित्त भाविक दर्शनासाठी येत असतात. सध्या राज्यभरामध्ये ग-, देशभरामध्ये गण गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने पार पडतो आहे आणि अनेक भाविक दर्शनासाठी गर्दी करत आहेत. अमोद व प्रमोद उजव्या व डाव्या सोंडेचा गणपती या ठिकाणी विराजमान असल्याने पद्मालय श्री क्षेत्र येथे नागरिकांनी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी गर्दी केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.
अमोद आणि प्रमोद म्हणजे डाव्या आणि उजव्या सोंडेचा गणपती एकाच ठिकाणी इथे विराजमान आहे आणि त्यामुळे भाविकांची मोठी गर्दी इथे होत असते. Jalgaon मध्ये हे ठिकाण आहे पद्मालय, जिथे पद्म म्हणजेच कमळ आहेत भरपूर प्रमाणात, म्हणून हे नाव इथे रूढ झालेलं आहे.